Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर LCB ची मोठी कामगिरी, केबल व मोटरसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस, तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एक मोठी कारवाई करत केबल चोरी व मोटरसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले असून आरोपीकडून सुमारे तीन लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये एका आरोपीसोबतच एक विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात शेतामधून होणाऱ्या केबल चोरीच्या वाढत्या घटनांचा तपास करण्याचे आदेश एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिले होते. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील आणि वसंत पिंगळे यांना गोपनीय माहिती मिळाली की कोडोली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या केबल चोरीच्या गुन्ह्यात विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी आणि त्याचा साथीदार सहभागी आहेत. हे दोघे नॅनो कार एम एच शून्य दोन बी टी शून्य आठ सात शून्य मधून चोरीची केबल घेऊन काखे फाटा, कोडोली, तालुका पन्हाळा येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. नॅनो गाडीतून अंदाजे आठशे फूट लांबीची काळ्या रंगाची पॉलिकेप केबल सुमारे तीन लाख रुपये किंमत हस्तगत करण्यात आली. चौकशीत आरोपींनी दोन केबल चोरी व दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. विजय गुरव यास व त्याच्या साथीदारास मुद्देमालासह पुढील तपासासाठी कोडोली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली असून या कामगिरीबद्दल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.